युजवेंद्र chahal आणि धनश्री वर्माने परस्पर सहमतीने घटस्फोटासाठी अर्ज केला होता. मात्र कुटुंब न्यायालयाने घटस्फोटाच्या प्रक्रियेसाठी लागणाऱ्या किमान कालावधी हटवण्यास नकार दिला. त्यामुळे दोघांनी थेट मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. अखेर एकोणावीस मार्च रोजी झालेल्या सुनावणीत मुंबई उच्च न्यायालयाने वांद्रे कुटुंब न्यायालयाचा निर्णय रद्द करत गुरुवारी म्हणजेच वीस मार्च रोजी तातडीने घटस्फोट देण्याचे निर्देश दिले आहेत. या घटस्फोटाच्या चर्चेबरोबरच धनश्रीला दिल्या जाणाऱ्या पोटगीबाबत अनेक तर्कवितर्क लावले गेले. सोशल मीडियावर साठ कोटींच्या पोटगीच्या चर्चा सुरू होत्या. मात्र प्रत्यक्षात चहलने धनश्रीला चार कोटी पंचाहत्तर लाख रुपये पोटगी म्हणून देण्यास सहमती दर्शवली आहे. त्यापैकी दोन कोटी सदोतीस लाख पंचावन्न हजार रुपये आधीच धनश्रीच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. उर्वरित रक्कम वेळेत दिली नाही तर न्यायालयाच्या निर्णयाचे उल्लंघन झाल्याचे मानले जाईल. chahal आणि धनश्री यांचे प्रेम प्रकरण जेव्हा समोर आले तेव्हा चाहतेही खुश होते. आठ ऑगस्ट दोन हजार वीस रोजी त्यांचा साखरपुडा झाला आणि काही महिन्यातच म्हणजे बावीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी ते विवाह बंधनात अडकले. पारंपरिक पद्धतीने मोठ्या धामधुमीत हा विवाह पार पडला. मात्र चार वर्षातच त्यांच्या नात्याला तडा गेला. सुरुवातीला या चर्चांना दोघांनी फारसे महत्त्व दिले नाही, पण अखेर ह्या चर्चा खऱ्या ठरल्या आणि दोघांनी वेगळे होण्याचा निर्णय घेतला. आता chahal त्याच्या क्रिकेट कारकिर्दीवर लक्ष केंद्रित करेल, तर धनश्री तिच्या डान्सिंग आणि सोशल मीडियावरील करिअरला आणखी वेग देईल. I P एलच्या अगोदरच हा विषय संपवण्याचा त्यांचा प्रयत्न यशस्वी ठरला आहे. चाहत्यांसाठी हा धक्का असला तरी आयुष्याचा खेळही क्रिकेट सारखाच असतो. कधी चेंडू स्टंप उडवतो तर कधी नव्या इनिंगसाठी संधी देतो. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.